तिलारीतील जुने सब पोस्ट ऑफिस अचानक स्थलांतरित, पूर्वसूचना न देता घेतला निर्णय. ज्येष्ठ नागरिक, महिला व विद्यार्थ्यांना मोठा फटका.
तिलारी इथं अनेक वर्षांपासून कार्यरत असलेले जुने सब पोस्ट ऑफिस कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्यानं तिलारीसह परिसरातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे तिलारी आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना दैनंदिन व्यवहारांसाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ग्रामीण भागासाठी पोस्ट ऑफिस हे केवळ टपाल व्यवहारांचं केंद्र नसून ज्येष्ठ नागरिकांचं निवृत्तीवेतन, विविध शासकीय योजनांचे लाभ, बचत खाते, शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवहार तसंच विद्यार्थ्यांचे पत्रव्यवहार यांचं महत्त्वाचं केंद्र आहे. असं असताना कोणतीही पूर्वसूचना न देता आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता सब पोस्ट ऑफिस स्थलांतरित करणे म्हणजे ग्रामस्थांच्या हक्कांवर गदा आणल्यासारखे असल्याची तीव्र भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. या अचानक स्थलांतरामुळे ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना आणि विद्यार्थ्यांना दूर अंतरावर जावं लागत असून आर्थिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. पोस्ट ऑफिस आमचं हक्काचं आहे, ते चोरीला गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून उमटतीये. प्रशासनाच्या या मनमानी निर्णयाविरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून लोकशाही मार्गानं आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान तिलारी ग्रामस्थांनी तालुक्याचे लोकप्रतिनिधी तसंच संबंधित टपाल आणि प्रशासन विभागाकडे तातडीनं लक्ष घालण्याची मागणी केली आहे. स्थलांतरित झालेलं सब पोस्ट ऑफिस त्वरित पूर्ववत तिलारी इथं सुरू न केल्यास तीव्र आंदोलन उभारलं जाईल असा स्पष्ट इशाराही ग्रामस्थांनी दिलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.